हा संघ देशाच्या विविध भागामध्ये पोचवण्यासाठी वेगवेगळ्या प्रांतांमध्ये आपल्या सवंगड्यांना पाठवलं आणि डॉक्टरांच्या एका शब्दाखातर हे सर्व सवंगडी एकेका प्रांतामध्ये गेले, प्रांताचे होऊन गेले आणि तिथं त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ उभा केला. आणि नुसता उभा केला नाही तर असं आपल्या लक्षात येईल, 1940च्या संघ शिक्षा वर्गामध्ये डॉक्टरांनी शब्द काढले की आज मी अखंड भारताचं छोटं स्वरूप माझ्या समोर बघतोय. ते का, तर त्या वर्गाला अवघ्या 15 वर्षामध्ये आपल्या असं लक्षात येईल की संपूर्ण देशातल्या प्रत्येक प्रांतामधून स्वयंसेवक त्या वर्गाला आले होते. म्हणजे अवघ्या 15 वर्षात हा संघ देशाच्या कानाकोपऱ्यांपर्यंत पोचवला. तो ह्या सवंगड्यांनी पोचवला आणि शाखेच्या तंत्राच्या माध्यमातून पोचवला. 1940लाच डॉक्टरांचं निधन झालं. 1940 नंतर 1973 पर्यंत पूजनीय गोळवळकर गुरुजी हे द्वितीय सरसंघचालक झाले. लक्षात घ्या, मी जसं म्हणलं की व्यक्ती निर्माण झालेला विविध क्षेत्रांमध्ये गेला, कारण त्यावेळेला 1948ला संघावरती बंदी आणली. गांधी हत्येचं निमित्त साधून आपल्या संघावरती बंदी आणली आणि संघ क्रश करायचा, म्हणजे तिथलं त्यावेळेचं वाक्य होतं की we will crush RSS, आम्ही RSSला संपवून टाकू. ह्या धोरणामुळं 1948ला संघावर बंदी आणली, कारण गांधी हत्येचं. ते तर काही नव्हतंच. त्या भव्य दिव्य अग्निदिव्यातून गुरुजींनी सही सलामत संघाला बाहेर काढलं आणि तिथून पुढं म्हणजे जो 15 वर्ष मी म्हणलं 15-20 वर्षाचा जो संघाचा इतिहास होता तो पुन्हा आपला शून्यावर आला आणि तिथून पुन्हा आपल्याला उभारी घेण्यासाठी गुरुजींनी संपूर्ण भारत पिंजून काढला. आणि त्यावेळेला जी विविध क्षेत्रांची गरज पडली त्यामुळं आपले सगळे स्वयंसेवक तयार झालेले हे विविध क्षेत्रांमध्ये दिले आणि त्यांनी एक एक विविध क्षेत्र उभं केलं की ज्यांनी व्यवस्था परिवर्तनामध्ये प्रत्यक्ष काम केलं. त्याचा इतिहास आपल्याला सगळ्यांना माहीत असेल. आज 38 संघटना देश पातळीवरच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रेरणेनं चालतात विविध क्षेत्राच्या. ते कोणती क्षेत्र आहेत त्यातली उदाहरणं दाखल मी देऊ शकतो. भारतीय किसान संघ आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे, राजकीय याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, वनवासी कल्याण आश्रम आहे, वनवासी क्षेत्रामध्ये काम करते. सेवा भारती आहे. आज देशभरामध्ये 1.5 लाख सेवा कार्य चालतात संघाच्या माध्यमातून, या सेवा भारतीच्या माध्यमातून विविध क्षेत्रामध्ये 25,000 एकल विद्यालय आणि विद्यालय चालतात ती विद्याभारती या संघटनेच्या माध्यमातून. म्हणजे शिक्षण, कृषी, सहकार, राजकीय असे कोणतंही क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये अखिल भारतीय स्तरावरती भारतीय मजदूर संघ आहे. देशातली सगळ्यात एक नंबरची मजदूर संघटना आहे. अशा 38 संस्था, संघटना संघ प्रेरणेतून चालू झाल्या आहेत. त्यांचं त्यांचं व्यवस्थापन हे त्यांचं ते बघत असतात, पण प्रेरणेनं चालू होतात. त्याच्यामध्ये आपले व्यक्ती निर्माण झालेले हे स्वयंसेवक कार्य करतात. मी जसं म्हणलं तसं 1.5 लाख सेवा कार्य आपल्या संपूर्ण देशभरामध्ये चालतं. आणि हाचाच एक प्रसंग विश्व हिंदू परिषद जी धार्मिक आपल्या राम मंदिरामध्ये आपण बघितलं की धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणारी संघटना ही विश्व हिंदू परिषद आहे. आपलं धर्मांतरण वगैरे पण चालतं, तर त्या धर्मांतरणाच्या ह्याच्यात सुद्धा विश्व हिंदू परिषद जोरानं काम करते. विश्व हिंदू परिषदेचं एक धर्मसंसद भरवलं होतं, उडपीला एक अधिवेशन झालं आणि गुरुजींनी सर्व धर्मसंस्था, धर्म आपले प्रमुख आहेत शंकराचार्य आणि सर्व संत महंत यांच्या तोंडून न हिंदू पतितो भवेत असा एक मंत्र सगळ्यांच्या तोंडून वदवून घेतला की हिंदू समाजाचं संघटन करतोय आणि अजून सुद्धा आपण आपल्याच हिंदू समाजातल्या बांधवांना एक आपल्या सामील करून घेत नाहीये. तेव्हा अस्पृश्य अस्पृश्य हा विषय चालायचा. तेव्हा ह्या सगळ्यांच्या तोंडून ज्या वेळेला हा मंत्र गुरुजींनी वदवून घेतला तेव्हा गुरुजी म्हणले की बास, आजचा दिवस मला खूप मोलाचा वाटतो, कारण हिंदू संघटन करायचंय तर आपल्याला कोणताही समाजाचा कोणताही घटक या हिंदू संघटनेच्या बाहेर राहता कामा नये, हा विचार त्यावेळेला आपल्या गुरुजींनी केला होता. त्यानंतर पूजनीय बाळासाहेब देवरसांनी सामाजिक समरसतेवरती जास्त काम केलं. वसंत व्याख्यानमालेमध्ये असं लक्षात आलं की त्यावेळेला त्यांनी असं केलं की स्पृश्य अस्पृश्य हा जर वाईट नसेल तर जगात कोणतीच गोष्ट वाईट नाही, असं वसंत व्याख्यानमाला पुण्यामध्ये त्यांनी आपल्या व्याख्यानात सगळ्यांना सांगितलं आणि त्यांनी ह्याच्यामध्ये काम केलं.
आज 2025मध्ये असं आपल्या लक्षात येईल की आज 100 वर्षांचा संघ झाला आहे. पण संघाचं जे उद्दिष्ट आहे, संघाचं जे काम आहे, ते पूर्ण झालं का? म्हणजे मी जरी म्हणलं की एवढ्या संघटना आहेत, एवढं सगळं आहे, तरी संघ अजून आपल्या ह्या सगळ्या याच्यापर्यंत पोचलाय का? आणि संघाचं जे उद्दिष्ट आहे की व्यक्तिनिर्माण, व्यक्तिनिर्माणातून समाज परिवर्तन आणि समाज परिवर्तनाच्या मधून आपल्याला परम वैभवम नेतुमेतत् स्वराष्ट्रम हे संघाचं उद्दिष्ट आहे. ते जर न्यायचं असेल तर समाज परिवर्तन करणं गरजेचं आहे. 2025च्या या शताब्दीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जेव्हा सगळं ठरलं तेव्हा पंच परिवर्तन म्हणजे मी म्हणलं तसं संघाचं काम चालूच आहे.